श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे गणेश जयंती, माघी गणेश जयंती. तर आजच्या दिवशी गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या राशीनुसार तुम्ही जर काही पदार्थ अर्पण केले तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्या इच्छा या पूर्ण करतील. तर बऱ्याच अडचणी आपल्या आयुष्यामध्ये असतात, खूप इच्छा असतात, तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही तुमच्या राशीनुसार काही पदार्थही अर्पण करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण आपल्या राशीनुसार आजच्या दिवशी गणपती बाप्पांना कोणते पदार्थ अर्पण करायचे आहेत, त्याचबरोबर मंत्र कोणते म्हणायचे आहेत, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आजच्या दिवशी गणपती बाप्पांच्या आवडत्या वस्तू दुर्वांचा हार मिळाला तर आवर्जून तुम्ही आजच्या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वांचा हार अर्पण करू शकता. त्याचबरोबर ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. तर हा जप तुम्ही एक माळही करू शकता किंवा तुम्हाला दिवसभरात वेळ मिळाला तर दिवसभर तुम्ही केव्हाही या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर या दिवशी आपल्याला जास्वंदाचे लाल फुलंही गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि ते नाही मिळाले तर कोणतंही लाल फूल तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांना तिळही अर्पण करायचे आहे. तर तिळापासून बनवलेले पदार्थही तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा अतिशय आवडता पदार्थ म्हणजेच मोदक, तर तेही तुम्ही आजच्या दिवशी अर्पण करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही तिळाचे दानही करू शकता, तिळापासून बनवलेले पदार्थही तुम्ही आजच्या दिवशी दान करू शकता. त्याचबरोबर आपल्या राशीप्रमाणे आपल्याला श्री गणपती मंत्र आणि नैवेद्य कोणता ठेवायचा आहे आजच्या दिवशी, तर हे आपण बघू. तर मेष राशीच्या लोकांनी वक्रतुंडाची पूजा केली पाहिजे आणि मंत्र वक्रतुंडाय हु हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर प्रसादामध्ये खजूर आणि तिळगुळाचे लाडू ठेवायचे आहे. त्यानंतर वृषभ राशीच्या लोकांनी विनायकाची पूजा करावी आणि मंत्र ओम ह्रीं ग्रीं ह्रीं आणि प्रसादामध्ये खडीसाखर आणि नारळाचे लाडू आणि साखर हे ठेवू शकता. त्यानंतर मिथुन राशीच्या लोकांनी लक्ष्मी गणेशची आराधना करायची आहे आणि मंत्र ओम श्री गौ सौभाग्य गणपतेय वर वरद सर्वजन मे वशमानाय स्वाहा आणि प्रसादामध्ये मुगाचे लाडू आणि लाल फळ ठेवायचे आहे. त्यानंतर कर्क राशीच्या लोकांनी एकदंताची पूजा करायची आहे आणि मंत्र ओम एकदंताय हु आणि प्रसादामध्ये मोदक, लोणी, खीर ठेवायचा आहे. त्यानंतर सिंह राशीच्या लोकांनी लंबोदराची पूजा करायची आहे आणि मंत्र ओम लंबोदराय नमः म्हणायचा आहे. त्याचबरोबर प्रसादामध्ये खजूर ठेवायचे आहे. त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांनी गजानन या रूपाची पूजा करायची आहे आणि मंत्र ओम गणगणपतये नमः आणि प्रसादामध्ये हिरवे फळ, मुगाच्या डाळीचे लाडू आणि मनुका ठेवायचे आहेत.
तूळ राशीच्या लोकांनी शक्तिविनायकाची अर्चना करावी आणि मंत्र ओम ह्रीं ग्रीं ह्रीं आणि प्रसादामध्ये खडीसाखर, लाडू आणि केळी ठेवायची आहे. वृश्चिक या राशीच्या लोकांनी वक्रतुंडाची आराधना करावी आणि मंत्र ओम वक्रतुंडाय हू आणि प्रसादामध्ये खजूर आणि तिळगुळाचे लाडू ठेवायचे आहेत. त्याचबरोबर धनु या राशीच्या लोकांनी हरिद्रा रूपाची पूजा करायची आहे आणि मंत्र हु गौ ग्लो हरिद्रा गणपतेय वर वरद दुष्ट जनहृदय स्तंभय स्तंभय स्वाहा आणि प्रसादामध्ये मोदक व केळी ठेवायचे आहे. मकर राशीच्या लोकांसाठी लंबोदर रूप शुभ आहे आणि मंत्र ओम लंबोदराय नमः. प्रसादामध्ये मोदक, मनुका आणि तिळाचे लाडू ठेवायचे आहे. कुंभ राशीसाठी सर्वेश्वर रूप कल्याणकारी आहे आणि मंत्र ओम सर्वेश्वराय नमः आणि प्रसादामध्ये गुळाचे लाडू आणि हिरवे फळ ठेवायचे आहे. मीन राशीसाठी सिद्धिविनायक पूजनीय आहे आणि मंत्र ओम सिद्धिविनायकाय नमः आणि प्रसादामध्ये बेसनाचे लाडू आणि केळी आणि बदाम ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या राशीनुसार हे मंत्र म्हणू शकता आणि प्रसादही याप्रमाणेच तुम्ही ठेवू शकता. तर करून बघा आणि अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. त्याचबरोबर आज गणपती बाप्पांच्या ज्या ज्या आवडत्या वस्तू आहेत तर त्याही तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दानही करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.